नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेज बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशीच्या माध्यमातून आज आपणास लोहा येथील म्हैस बाजारमध्ये घेऊन आलो आहे. मित्रांनो बघून घ्या, आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारचा लोहा म्हैस बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर मित्रांनो जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार. कुठले आता म्हशी?
काळेगाव काळेगाव तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
कोणतं तालुका? तिला हा ना पलीकडे दोन्ही गावरानात ना?
दोन्ही सोलापुरी.
नाही नाही, हे सोलापूर आहे.
सोलापूर ह्या दोन्ही बी. ही किती वेळ येता नाही?
चौथ्या नाही,
ही चौथ्या. ही
तिसऱ्या.
तिसऱ्या नाही.
काय किंमत ठेवली पलीकडीची?
पलीकडचे पासष्ट म्हणालो, याचे एक लाख म्हणालो.
हा आले. हिची एक लाख, तिचे पासष्ट. तिची दुधाची काय गॅरंटी?
त्याची तीन तीन लिटरची बोली, त्याची चार चार.
आणि हिची चार लिटरची हिची गॅरंटी, एक लाख रुपये सांगाल्या.
हा
तिची तीन लिटरची. मार्क्या नाहीत की एकदम शांत आता.
नाही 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 मार्क दोन्ही बी. हा शांत.
बरं बरं, हिला सोडा बरं अलीकडीला. बघून घ्या मित्रांनो, दोन्ही बी सोलापुरी म्हशी आता.
एक थान वगैरेला दोन चार लिटर आहे.
कोणतीला आणि हिला किती दिवस राहिले तिचे?
हिची आता इथे दोन चार दिवसात.
दोन चार दिवसात खाली होणार. ह्या जरा तब्येतीनं लोड आहे. पासष्ट म्हणल्या का?
चॅनल बघता आम्ही रोज.
बघता.
हा हा
बर बर, वडा तिला. तीन थानाचं चार लिटरची गॅरंटी द्यायला. मामा घरी पिढ्यात की व्यापार आहे?
हा हा घरचे जाई दोन्ही बी.
व्यापार आहे की घरच्यात?
नाही नाही नाही, शेतकरी आहो, व्यापार व्यापार काही बी नाही.
सांगा मोबाईल नंबर.
त्र्याऐंशी एकोणतीस चौदा झिरो तीन चौवेचाळीस.
त्र्याऐंशी एकोणतीस चौदा झिरो तीन चौवेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा बांधा
हो.
चाळीस चाळीस बोलतो मी बाजारामध्ये हसतो, चला तुम्हाला म्हणून.
दादा. फायनल काय होईल तिचं सांगता येईल का काय त्या म्हशीचं?
कोणाचं नव्वदला देऊ फायनल,
नव्वदला देणार. आणि हिला हिला काय किमतीला देणार?
अठ्ठावन्नला द्यायचं फायनल.
अठ्ठावन्नला द्यायची, त्याच्या कमी नाही.
नाही कमी
तर गिरायकाला तर जमून देणार की नाही? नाहीच देणार.
नाही नाही ते
चालेल. दोन्ही पंढरपुरी अहमदपूरून आल्यात मित्रांनो म्हशी, बघून घ्या. या हिचे काय सांगली किंमत?
तिथे पंचेचाळीस.
दाताला
दाताला चार दात.
तब्येतीच्या मानाने जास्त व्हायलेत की पंचेचाळीस देणार कमी करून.
कमी करून देऊ.
किती दिवस राहिलेत खाली व्हायला?
आठ दिवस आहे.
आठ दिवस. हिचे काय सांगितले?
तिचे पंचावन्न.
पंचावन्न सांगायला. कासाला काय खाली? कासाला वगार आहे. पंचावन्न हजार सांगाले, तिचे पंचेचाळीस सांगाले, कमी रमी करून देऊत म्हणालेत. दाताला चार दाता. ही दाताला चार दातच आहे काय? तिचे काय सांगितले बाया?
हिचे चाळीस हजार. काय होईल एखादीचा आकडा सांगा, फायनल काय होईल ते?
हा छप्पन छप्पन
काय होईल कामी करून?
करूच कमी.
पस्तीसच्या भोवताल होईल का? हा, मोबाईल नंबर सांगा. सत्तर सत्तावन्न चोवीस त्र्याऐंशी झिरो दोन. किती दिवस राहिले तिचे?
तिला पंधरा दिवस बाकी आहेत.
पंधरा दिवस राहिलेत. बघून घ्या. पहिला रो आहे ना? दाताला दोन दात आहे. बघून घ्या मित्रांनो, पहिला रो पस्तीस हजाराच्या जवळ देवत म्हणाले. मोबाईल नंबर सांगा भाई, मोबाईल नंबर.
सत्तर सत्तावन्न
सत्तर सत्तावन्न चोवीस त्र्याऐंशी झिरो दोन.
त्र्याऐंशी झिरो दोन.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. चालते, ठीक आहे. मामा कुठली होय? खेडकरवाडीची होय. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये गावरान म्हैस आहे. आणा इकडे. पाच फुटाच्या जवळपास हाईट आहे. शेपूट गोंडा पांढरा आहे हिचा. मामा किती वेताला आहे?
तिसऱ्या त्याला
तिसऱ्या वेताला. काय चालली दुसऱ्या वेताला हिनं?
तीन टनाचं पाच लिटर दूध
तीन थानाचं पाच लिटर दूध सांगालेत मित्रांनो. बघून घ्या. काय किंमत ठेवली हिची?
तिची एकवीस.
एक लाख वीस हजार सांगायचे. किती दिवस राहिलेत?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईल. तर वडा पुढे. मामा सडा कासाची सगळी गॅरंटी राहील ना? सडाची अंगाची गॅरंटी राहील. बर, बघून घ्या. एकदम तंदुरुस्त असलेली मोठ्या मापात म्हैस आहे गावरानमधून. मामा किंमत थोडी होईल की कमी रमी? हा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस त्र्याहत्तर एकवीस एकोणसत्तर.
नव्याण्णव बावीस त्र्याहत्तर एकवीस एकोणसत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील. हा, पंधरा दिवस राहिलेत म्हणाल्या. सडा अंगाची गॅरंटी राहील. तीन थानाचं पाच लिटर दुधाला बांधी राहील. हा, चालते चालते, ठीक आहे. बांधा बांधा मग. बघून घ्या मित्रांनो, दोन मुरा म्हशीचा जोडा आहे. पहिला रू चार दातात, दोन वगारी हातात, चार दात म्हणजे दोन्ही चार दातच की, चार चार दात. दोन मुरा वगारी हातात आणि चार चार दात हात मित्रांनो. बघून घ्या पाठीमागून. काय किंमत ठेवली जोड्याची? मामा जोड्याची काय किंमत सांगायला?
जोड्याचे दोन चाळीस.
दोन लाख चाळीस हजार रुपये सांगायले. बघून घ्या. किंमत धोंड्या धोंड्याची मध्ये तिला हा नाही, थोडी किंमत जास्त वाटायला दादा.
आधी अशी घ्या. जास्त झाली तेवढी काढून टाकू की. जास्त झाली तेवढी काढून टाकू.
कमी कमी रमी करून देणार.
कमी रमी करून देतो.
बरं, वडा अलीकड.
घ्या इकडे.
दोन्ही चार दात ना?
दोन्ही चार चार
सौदा कुठं व्हायला तिच्या आज.
इकडे वडा, इकडे येऊ का?
दोन्ही मुरामध्ये हात वगैरे बघून घ्या.
सांगा मोबाईल नंबर इकडे आहे समोर.
मोबाईल नंबर सत्याऐंशी नव्याण्णव एकोणनव्वद एकोणतीस चौदा.
सत्याऐंशी नव्याण्णव एकोणनव्वद एकोणतीस चौदा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील दोन्ही वगारला. हा जमून दे सर. किती किती दिवस राहिले?
आठ आठ दिवस राहिले.
कशा कशाची गॅरंटी राहील दादा?
भांड्याची, सडाची.
दोन्हीची भांड्या सडाची गॅरंटी राहील. हा चाल. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. कुठली होय दादा वगार? वगार कुठली होय? आजा वर जाता का झाडावर? निवग्याची होय. काय किंमत सांगायला? पासष्ट हजार जास्त होतात भैया किंमत सांगण्यामध्ये. पहिला रो आहे, दाताला दोन दात आहे. बर बर. किती दिवस राहिले खाली व्हायचे? चार दिवस घेईल. चालते. कोणतं गाव म्हणल्या? निवग्याचे. किमतीला कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव तेवीस सदुसष्ट झिरो तीन तेवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. वडा पुढे, वडा की पुढे बघू द्या. किमतीला कमी रमी होतील की? आजाला ढाकलून देसाल खाली. हा याच्यावर भरोसा करू नका दोघावर. हा मामा, मोठ्या कापशीची होय.
मोठ्या कापशीची.
बर बर. काय किंमत सांगायला? पासष्ट हजार. कधी झाली खाली?
दहा दिवस झाले.
दहा दिवस. कासाला वगार आहे. बर, काय सांगायला किंमत?
तीन लिटरची गॅरंटी, पासष्ट हजार रुपये किंमत.
तीन लिटरची गॅरंटी. थोडं शिंग पाकाळेल आहे की मामा?
हाय हाय, थोडं हाय आता उघडाच पटा आहे.
हा हो, उघड आहे बटा. गुजरमध्ये आहे ना? तीन थानाला तीन लिटर गॅरंटी.
गॅरंटी.
बरं, दाताला कशी आहे? जुटली काय? बघून घ्या मित्रांनो, म्हैस पाठीमागून ऑर्डर क्वालिटी वगैरे. सड थोडे खुशी हात मामाईचे. हा पहिला रो आहे. दाताला जुटली, निबरून गाबा गेली. बर, मेंढकास आहे काय?
हा, थोडा आहे.
हम्म मोबाईल नंबर सांगा.
गॅरंटी आहे माझ्या तीन लिटरची. सांगा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ पन्नास एकोणतीस बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. येलूर शेतकरी ना? बर बर, बघून घ्या. येलूरची वेळ. दाताला चार दात. काय किंमत सांगायला मामा? सत्तावन्न हजार सांगायला. बर बर. किती दिवस राहिले खाली व्हायचे? चार दात, सत्तावन्न हजार सांगायला, दहा दिवस राहिले खाली व्हायचे. बर, कोण्या गावरानमध्येच मोडते ना? बघून घ्या, शेपूट गोंडा पांढरा आहे. मामा सडा अंगाची गॅरंटी राहील ना? हा सोडा तिला.
हां, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. हां, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हां, किती दिवस राहिलेत म्हणल्या?
अठ्ठ्याऐंशी.
दहा दिवस. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव सहाशे छत्तीस आठ एकेचाळीस.
अठ्ठ्याण्णव सहाशे छत्तीस आठ एक्केचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतात. बरं, वडा पुढे. शेपूट गोंडा पांढरा आहे, पहिला रोगार आहे, चार दात ना मामा. गरीब आहे की कासात हात घालू देते का? मी काला घालू, तुम्ही घालून दाखवा. हा, शांत आहे. बघून घ्या मित्रांनो, दोन वगारी आल्यात मुरामध्ये क्रॉस असलेल्या. कोणतं गाव म्हणलं मामा?
पिंपळगाव.
येवला पिंपळगाव. जवळ जा की म्हशीच्या. किती किती दिवस राहिलेत वगारीचे? किती किती दिवस राहिलेत?
किती चार दिवस राहिले.
आणि तिचे दिसू द्या थोडा असं इकडे.
चार दिवस.
दाताला कशा कशात?
चार चार
सहा दात आहे. बरं बरं. काय किमती ठेवल्या जोडीचे की एकीचे? कोण्या एकीचे ऐंशी प्रमाणे सांगायल्या. किमतीला कमी रमी होतील की? कोण मालक होत संग असे या की? काय नाव तुमचं?
रोहिदास तोमचे.
बरं, शेतकरी व्यापारी? शेतकरी. मामा, किमती थोड्या जास्त व्हायलात म्हशीच्या, कमी करणार? हा, दोन्ही वगारी होते. किती किती दिवस राहिले तिचे? चार दिवस तिचे, आठ दिवस. कपाळाला चंद्र आहे, हे बघून घ्या मित्रांनो. शेपूट गोंडा पांढरा आहे दोन्हीचा आहे. पाठी मागून दाखवतो मित्रांनो, बघून घ्या. दोन्ही वगारी जातवान हाता मुरामध्ये. इकली केवढ्याला दिली? पासष्टला दिली. तिचे शेपूट गोंडा पांढरा आहे. हिला केवढ्याला द्यायचे मग? कमी रमी करून देणार. बरं, मोबाईल नंबर सांगा मग.
पंच्याण्णव सत्तावीस अकरा चोवीस पासष्ट.
पंच्याण्णव सत्तावीस अकरा चोवीस पासष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. बघून घ्या, दोन्ही वगारी एका कदकाठीच्या होत्या. एक वगार इकली म्हणाले पासष्टला. इकडे हे मामा हात ठेवलेले भगवे दस्तीवाले, ही राहिली. मामा हिचे सांगून टाका मग कसं द्यायचे ते.
एक रेट मध्ये देऊ.
पासष्टच्या पासष्टच्या रेटमध्ये देऊन टाकायचे. चालते चालते. मोबाईल नंबर सांगितले का मामा? का म्हणले?
मारवाडी, पालम तालुका.
पालम तालुका. किती वेळ आलाय? तिसऱ्या. काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी.
किती दिवस राहिले?
दहा बारा दिवस घे.
दहा बारा दिवस. काय चाललंय दुधाला?
दुधाला चार लिटर.
चार लिटरची गॅरंटी बांधी राहील. सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव एकाहत्तर अडुसष्ट एकोणपन्नास पंचावन्न.
त्र्याण्णव एकाहत्तर अडुसष्ट एकोणपन्नास पंचावन्न. किती दिवस राहिले खाली व्हायचे?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. तिला इकडे आहे ना ढोपरा बघू द्या बघ पाठीमागून साईज वगैरे सडा कासाची बघून घ्या. शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. ऑर्डर क्वालिटी वगैरे हा ना जर हा बस बस. किमतीला कमी रमी होईल की बा? हा देणार जमून. चाल. धानोर कुठलं? शेलगाव धानोरा. किती वेळ वेताला आहे? किती वेळ वेताना आहे? तिसऱ्या वेताना. काय किंमत ठेवली? सत्तर. सोडा बरं तिला. काय दुधाला कशी चाललेली आहे? दुधाला कशी चालते? तीन बिगर पेंडाचं तीन लिटर तीन थानाचं. किती दिवस राहिले खाली व्हायचे? समोर होऊन बोला की चॅनलला चला तुम्ही. किती दिवस राहिलेत? हा आठ दिवस राहिलेत म्हणाले तर बघून घ्या मित्रांनो. किंमत काय म्हणले मग? सत्तर हजार. तीन लिटरची गॅरंटी. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे.
तिला काय व्यसन नाही, काय नाही, गरीब का गरीब.
बर, मोबाईल नंबर सांग बाय. कोणाचाही सांग, पप्पाचा तुवा. बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो. तीन लिटरची बांधी द्याली दुधाची. सत्तर हजार रुपये किंमत सांगाले. मोबाईल नंबर सांगा.
अहो शिकू नका, मोबाईल नंबर सांगा की.
सांगा मोबाईल नंबर सांग भैया.
नव्याण्णव तेवीस
नव्याण्णव तेवीस
सतरा चौदा त्र्याऐंशी.
सतरा चौदा त्र्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा किमतीला कमी रमी होतील की भाऊ? हा चालते, ठीक आहे.
सावरगावची.
सावरगावची. कोण्या जातीत मोडती?
आता हे कोण आहे जाते मोठी?
गावरान सोलापुरीमधून असल्यासारखी आहे म्हैस मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली बाय? सोडा बरं तिला. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? बर, पलीकडे वळा.
पंधरा दिवसात येते. तुला काय करता आण नुसतं जाय.
पंधरा दिवस राहिलेत म्हणाले, बघून घ्या मित्रांनो. किती मला किंमत? सत्तर हजार सांगाले. मामा सडा अंगाची गॅरंटी राहील ना?
हो.
किती वेळ त्याला आहे? चौथ्या ना. मोबाईल नंबर सांग भैया.
शहात्तर वीस सव्वीस सत्तर एकोणीस.
एक मिनिट. शहात्तर वीस सव्वीस सत्तर एकोणीस.
वीस सव्वीस सत्तर एकोणीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. किमतीला कमी रमी होतील की?